अधिकारी कर्मचारी नागरिक उत्स्फृतपणे सहभागी झाले होते संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सण दोन हजार पंचवीस हे वर्ष सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सातशे पन्नास जयंती वर्ष आहे येत्या गोकुळ अष्टमीला अर्थातच पंधरा ऑगस्ट रोजी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासवी जयंती या पार्श्वभूमीवर सण दोन हजार पंचवीस हे वर्ष सर्व नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महोत्सव म्हणून साजरा करण्याबाबतचे परिपत्रक मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाने जारी केले होते त्यानुसार भक्तिमय वातावरणात पालखी व वा दिंडी सोहळा पार पडला या दिंडी सोहळ्याला गट विकास अधिकारी योगेश वानखडे विस्तार अधिकारी निलेश वाघ यांनी प्रत्यक्ष पालखी खांद्यावर घेऊन भाविकांचा आनंद द्विगणित केला या दिंडी सोहळ्याकरता करता गावातील सर्व पुरुष व महिला भजनी मंडळ बहुसंख्य महिला पुरुष शाळेचे विद्यार्थी गावातील सर्व पदाधिकारी सर्व कर्मचारी वर्ग तरुण नवयुवक मंडळ यांची उपस्थिती होती दरम्यान ग्रामपंचायत ढाकुळगाव तर्फे पालखीची मिरवणूक काढण्यात आली होती यावेळी गट विकास अधिकारी योगेश वानखडे बालविकास प्रकल्प अधिकारी गायत्री चव्हाण गजानन कारे विस्तार अधिकारी अमोल गेडा प्रशांत मनवर गोपाल वानखडे वरिष्ठ प्रशासन अधिकारी प्रशांत जोशी कनिष्ठ प्रशासन अधिकारी संजय गुल्लाने गजानन सांगडे सहाय्यक लेखाधिकारी अमोल गोपने प्रणव कापकर कृषी विस्तार अधिकारी शुभम खंडेझोड विस्तार अधिकारी सांख्यिकी सचिन मिसाळ कनिष्ठ अभियंता प्रवीण आखरे अभिजित कल्ले गजानन काळे शालेय पोषण आहार अधीक्षक अरुण चव्हाण स्थापत्य अभियांत्रिकी सहायक शशांक जारी आरोग्य विभाग बीएम सरदार अजिंक्य खेरडे मनीष बानपट्टे वरिष्ठ सहायक प्रकाश महात्मे दिनकर काष्टे संजय चव्हाण सचिन गायकी दुर्योधन चव्हाण अमोल कावरे पंकज यादव मंगेश राऊत लखन चव्हाण संतोष वानखडे मोबिन खान राहुल ठाकरे संजय माते सूरज बकाले सौरभ डुबे पुरुषोत्तम खराबे विजय मोरे राहुल गुल्लाने सोनाली कडू अश्विनी सुलताने मिनल पाटील सुशिला राठोड ऋतुजा हुमणे तसेच प्रेमकुमार अंबुलकर विशाल सुटे रवींद्र देशमुख बंडू वैरागळे राजू पांडे हेमलता परमार राजू पवार संदीप गजबिये मनीषा बोर्दे अजय सरदार अमित ढवडे आशिष कळसकर विवेक महागावकर संदीप काळपांडे स्नेहल सोनटक्के हितेश व आदी उपस्थित होते

还还说呢。